माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना औरंगाबाद खंडपीठाची नोटीस. विरोधी उमेदवार राहिलेल्या राहुल मोटे यांच्याकडून सावंतांच्या निवडीला आव्हान. निवडणुकीमध्ये साडी, भांडी आणि पैशांचं वाटप केल्याचा आरोप. लाडकी बहीण योजनेची फेरतपासणी राज्य सरकारच्या वतीनं सुरू आहे. मात्र इतर विभागांकडून सहकार्य मिळत नसल्यामुळे महिला आणि बालविकास विभागाला अडचणी येत आहेत. माहिती न मिळाल्यामुळे फेरतपासणी कशी करायची असाही प्रश्न. लाडकी बहीण योजनेमधल्या महिलांची माहिती तपासण्यासाठी अंगणवाडी सेविकांची मदत घेतली जाणार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकांना पाठवली पात्र महिलांची यादी. या मोहिमेसाठी महिला बालकल्याण विभागानं तयारी केली. अल्पसंख्याक संघासाठी राबवण्यात येणाऱ्या सात योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करा, जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळ अध्यक्ष ललित गांधी यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. संभाजी भिडे हे अत्यंत संशयास्पद आणि वादग्रस्त व्यक्तिमत्व. आंब्यांचं प्रकरण असो किंवा मग इतर विषय, ते नेहमी विकृत पद्धतीने आपली भूमिका मांडत असतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची संभाजी भिडेंवर वाघ्या समाधीच्या वक्तव्यावरून टीका. वाघ्या कुत्रा ही दंतकथा, कविकल्पना. इतिहासामध्ये वाघ्या कुत्र्याचं काहीही स्थान नाही. इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांची प्रतिक्रिया. सरकारनं रायगडावरची वाघ्या कुत्र्याचं जे स्मारक आहे ते हटवावं अशीही मागणी. मुंबई विद्यापीठानं सादर केलेला अर्थसंकल्प वादात सापडण्याची चिन्ह. अर्थसंकल्प महाहानीकारक आणि मनमानीकारक पद्धतीनं मंजूर करून घेण्यात आलेला आहे. अर्थसंकल्पच रद्द करावा अशी युवासेनेनं हायकोर्टात केली मागणी. मंत्रालयामध्ये आता ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून प्रवेश दिला जाणार. डिजी प्रवेश नावाच्या ॲपवर नोंदणी करून हा प्रवेश घेता येणार. अनधिकृत मजल्यांवरती प्रवेश केला तर अभ्यागत कारवाई होणार. जळगाव जिल्ह्यामध्ये काँग्रेसची अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर. पक्षाच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये मोठा वाद. जिल्हाध्यक्ष आणि निरीक्षकांवरती निवडणुकीच्या दरम्यान पैसे घेतल्याचा आरोप. जळगावच्या वरणगावामध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या डोक्याला लोखंडी रॉड लागल्यामुळे दुखापत. वीरमरण आलेल्या अर्जुन बाविस्कर यांच्या पार्थिवाचं दर्शन घेत असताना घडली घटना.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.